मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड पोलीस ठाणे व न्यू इंग्लिश स्कूलच्या संयुक्त विद्यमाने मुरबाडमधील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि मुरबाडकरांमध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती व्हावी म्हणून रॅली काढण्यात आली. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेऊन मुरबाड बाजारपेठेमधून जनजागृती रॅली काढली. आमदार किसन कथोरे, DYSP Anil लाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी यावेळी मार्गदर्शन केले.
अशी शपथ घेतो की जीवनात अंमली पदार्थ कदापि सेवन करणार नाही व इतरांनाही करू देणार नाही. तसेच माझे व देशाचे नाव प्रगतीपथावर जाईल अशा प्रकारचे
साठी उपस्थित मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार साहेब माननीय कथोरे सर, उपनगराध्यक्ष भरत पाटील साहेब व सर्व उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व या शाळेचे प्राध्यापक, तसेच प्राचार्य आणि सर्व शिक्षकवृंद, आमचे उपस्थित पोलीस पाटील, सर्व विद्यार्थी बंधूंनो, अंमली पदार्थ हा आयुष्यातला विनाशाकडे नेणारा हा पदार्थ आहे आणि या पदार्थामुळं एकदा अडकलं त्या चैनमध्ये तर तो माणूस त्याचं पूर्ण कुटुंबाची वाताहत होत असते आणि हे आज दिवसेंदिवस हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि मुलं या अंमली पदार्थाला बळी पडत आहेत. यापासून आपल्याला नुसतं लांब राहायचं नाही, तर याची जागरूकता आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आम्ही का विद्यार्थी तुमच्यापर्यंत का येतोय, त्याचं कारण असं आहे की विद्यार्थी ही पुढची भारताची पुढच्या भविष्यातील आधारस्तंभ आहात तुम्ही. तुम्ही आज जागरूक राहिला तर तुमचं कुटुंब जागरूक राहील, तुमचं कुटुंब जर राहिलं तर तुमचा शेजार गल्ली जागरूक राहील, गल्ली जागरूक राहील तर गाव राहील आणि गाव जागरूक राहिलं तर पूर्ण देश जागरूक राहील. यासाठी तुमचं खूप महत्त्व आहे. तुम्ही आज अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमात सहभागी होत आहात. हा राष्ट्र उभारणीचा कार्यक्रम आहे आणि मला विशेष आनंद होत आहे की आमचे आमदार साहेब या वेळात वेळ काढून त्यांच्या बिझी शेड्यूलमधून या, म्हणजे किती संवेदनशील प्रोग्राम आहे हे लक्षात ठेवा की आमदार साहेबांनी यासाठी वेळ दिला, म्हणून मी विशेष त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो यासाठी. आणि सर्व आपल्या लोकप्रतिनिधींचा धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळे या कार्यक्रमाला आलात. आपण या रॅलीनंतर आपण हे नेहमी लक्षात ठेवायचं की यापासून लांब राहायचं आहे.
जागरूकता निर्माण करायची आहे आणि कुठलीही माहिती मिळाली तर तुम्हाला 100% गॅरंटी देतो, आमच्याकडून त्याच्यावर कारवाई होईल. तुमचं नाव कुठंही ओपन होणार नाही याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. आणि त्या व्यक्तीवर कारवाई होऊन आणि यामध्ये जर कारवाई झाली तर त्यामध्ये बेल पण लवकर होत नाही, हे माहिती असू द्या. जेणेकरून हे कायदे शासनाने एकदम स्ट्रिक्ट केलेले आहेत, ज्यामध्ये कंझ्युम म्हणजे त्याचं व्यसन केलं तरी किंवा त्या जवळ बाळगला तरी त्यामध्ये लवकर जामीन होत नाही आणि पूर्ण त्या त्या व्यक्तीची वाताहत होते. त्यासाठी सगळे आपण त्यापासून लांब राहूया. आज शपथ घेऊया की आम्ही या अंमली पदार्थाला रोखू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नांना मारतील, काळोखात ढकलतील. व्यसन म्हणजे आरोग्याचे शोषण. व्यसन म्हणजे आरोग्याचे शोषण. व्यसनमुक्त भारत, सुदृढ भारत करूया. नवे युग नवा निर्धार करूया. नवे युग नवा निर्धार करूया. व्यसनाला करूया. व्यसनाला
सुखी भारत, सुखी भारत.
व्यसन म्हणजे आरोग्याचे शोषण. व्यसनमुक्त भारत करूया, सुदृढ भारत करूया. व्यसन म्हणजे आरोग्याचे शोषण. व्यसन म्हणजे आरोग्याचे शोषण. व्यसनमुक्त भारत. अंमली पदार्थांची नशा, आरोग्याची दुर्दशा. नशा सोडा, आयुष्य
मुरबाड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मुरबाडमधील विद्यार्थी, नागरिक, पोलीस पाटील यांनी सगळ्यात चांगला एक निर्णय घेण्याचा विचार केला. व्यसनमुक्त नागरिक व्हावा, व्यसनमुक्त गाव व्हावेत. तरुण मुलांच्याकडं अशा प्रकारचं व्यसनाधीन कोणी नसावं, हा महत्त्वाचा त्याच्यामध्ये हेतू आहे. याचमुळं लहान मुलांच्यावर हे संस्कार होतात आणि आस्ते आस्ते ते घरापर्यंत जातात. ते होऊ नये, लहानपणातच या मुलांना व्यसनमुक्तीचं एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन व्हावं, यासाठी आज ही रॅली आमचे गीतेसाहेब असतील, लाडसाहेब असतील, यांनी पुढाकार खरं घेतला आणि आम्ही सगळे त्याला उपस्थित आहेत. निश्चितपणे मुरबाडमध्ये याला चांगला प्रतिसाद मिळेल आणि व्यसनमुक्तीसाठी सगळ्यांनी सहकार्य करावं, अशा प्रकारचं मी नागरिकांनाही आवाहन करतो की कुठेही आपण व्यसनाच्या अधीन जाऊ नये, व्यसनापासून मुक्त व्हावा मुरबाड, हेच आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे, ते पूर्ण करावं हीच अपेक्षा आमच्या सगळ्यांच्याकडून करतोय. मनापासून तुमच्या सगळ्यांच्या
या ठिकाणी
अंमली पदार्थ विरोधी रॅलीकरिता आणि जनजागृती मोहिमेकरिता आदरणीय श्री कथोरे साहेब, आदरणीय श्री लाड साहेब, सर्व पदाधिकारी इथे मोठ्या प्रमाणात भाग घेऊन आपला या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल मी खूप खूप सर्वांचा आभारी आहे. आपल्या पोलिसांच्या सोबतच नागरिकांची, पालकांची, विद्यार्थ्यांची ही पण एक जबाबदारी आहे. त्यांनी सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर निश्चितच आपण आपला हा जो मुरबाड विभाग आहे हा व्यसनमुक्त करू शकू. आणि मी आमदार साहेबांना ग्वाही देतो की ज्याप्रमाणे शिव्यामुक्त अभियान राबवून आपल्या परिसराला साहेबांनी शाळांना शिव्यामुक्त केलं, तसंच आम्ही नागरिकांच्या मदतीने तसेच पोलिसांच्या आमच्या कारवाया करून आपला हा परिसर पूर्णपणे नशामुक्त करू, अंमली पदार्थांचं समूळ उच्चाटन करू. आणि आम्ही पानटपरी वगैरे शाळेच्या भोवती ज्या आहेत त्या आम्ही नगरपालिका, ग्रामपंचायतच्या मदतीने आम्ही नष्ट करणार आहोत. तर त्यामध्ये पण सर्वांची आम्हाला सहभाग, सर्वांचा आम्हाला सपोर्ट आवश्यक आहे. तर हे अभियान आपण चांगल्या प्रकारे राबवून यशस्वी करू आणि याकरता सगळ्यांचे आम्हाला जो सहकार्य मिळालेलं आहे त्याकरता मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य, सगळे माझे विद्यार्थी, मित्र मैत्रिणी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात भाग घेऊन यशस्वी केले, त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो.
सुखी भारत. नशा सोडा, आयुष्य जोडा. नशा सोडा, आयुष्य जोडा. नशा भारत, सुखी भारत. नशा भारत, सुखी भारत.
नशामुक्ती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चालत राहा.
हो साहेब.
बिस्किट द्या ना.
बिस्किट, बिस्किट साहेबांच्या हस्ते देऊ द्या.
एक मिनिट साहेब.
साहेब, इकडे बघा. साहेब, साहेब, इकडे बघा. धन्यवाद. एकच बिस्कुट दिसला आहे.
चर्चा काही तुमच्या मनापासून आभार. बरोबर, ज्याला बोलतात ना काय, स्थिती कशी असते त्याचं ज्वलंत उदाहरण. का हो?
सर घ्या.
घ्या घ्या.
हा, घ्या घ्या.
ओके ओके, जाऊ द्या. चला, या, द्या द्या सर, द्या.
चला
चला चला चला चला चला.
चलो.
सर बघा इकडे.
ओके.